लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ योजना सुद्धा आलेली आहे. महाराष्ट्र सरकारने या योजनेचा जी आर सुद्धा काढलेला आहे. यामध्ये तरुणांना प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपये मिळतील. हे दहा हजार तरुणांना कसे मिळणार आहे, यासाठी काय कागदपत्र लागतील, या योजनेसाठी पात्रता काय आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. केंद्र आणि राज्य सरकार सतत सर्वसामान्यांच्या हितासाठी वेगवेगळ्या योजना राबवत असतात. महाराष्ट्रामध्ये सध्याच आता माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात आली. त्यानंतर अनेक लोकांनी म्हटलं माझा लाडका भाऊ ही योजना देखील राबवली पाहिजे. त्यामुळे सरकारने आता माझा लाडका भाऊ या योजनेसाठी नवीन योजना आखली आहे. शिक्षण पूर्ण केल्यानंतर मुला मुलींना कामाचा अनुभव नसतो, त्यामुळे पाहिजे तसं काम मिळत नाही आणि याच कारणामुळे राज्यामध्ये बेरोजगारीचे प्रमाण झपाट्याने वाढत चाललेलं दिसतंय. याच पार्श्वभूमीवरती बेरोजगारी कमी करण्याच्या उद्देशाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण असे या योजनेला नाव दिलं आहे. या योजनेमधून बारावी ते ग्रॅज्युएशन झालेल्या मुलांना दर महिन्याला दहा ते सहा हजार रुपये मिळणार. त्यासाठी प्रत्येक मुलांनी उमेदवारांना कौशल्य देणाऱ्या कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर भेट द्यावा लागेल. बारावी पास, पदवीधर आणि I T I यामधील मुलांना किती पैसे मिळणार दर महिन्याला? तर त्याचं उत्तर असं आहे, बारावी उत्तीर्ण असलेल्या मुलांना दहा हजार रुपये, I T I उत्तीर्ण असणाऱ्या मुलांना दर महिन्याला आठ हजार रुपये, तसेच पदवीधर असणाऱ्या मुलांना दर महिन्याला दहा हजार रुपये मिळतील. या योजनेसाठी अर्ज भरण्यासाठी काय पात्रता असायला हवी? या योजनेसाठी उमेदवाराचं वय अठरा ते पस्तीस वर्षे एवढेच असावे. मुलांचं शिक्षण बारावी, I T I किंवा ग्रॅज्युएशन केलेले असावे. अर्ज करणारा उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा आणि त्याचा महाराष्ट्रामध्ये ओळखपत्र असावे. प्रत्येक उमेदवारांनी कौशल्य रोजगार तसेच उद्योजक स्थळावर आपली नोंदणी केलेली असावी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेबद्दल थोडक्यात सांगायचं म्हटलं तर, जर आपल्याला या सरकारी योजनेचा लाभ घ्यायचा असेल, ज्या ठिकाणी एखाद्या कौशल्याचं प्रशिक्षण दिलं जातं आहे त्या ठिकाणी आपल्याला अर्ज भरायचा आहे आणि जोपर्यंत आपण तिथे प्रशिक्षण घेत आहोत त्या दरम्यान आपल्याला महिन्याला दहा हजार रुपये मिळतील. अन्यथा या योजनेचा आपल्याला काही फायदा होणार नाही.